वर्ग दहावीच्या विद्यार्थ्यांची बोर्ड परीक्षा नुकतीच संपलेली आहे. मार्च दोन हजार चोवीस या सत्रात महाराष्ट्रातून जवळपास सतरा लाख विद्यार्थ्यांनी दहावीची परीक्षा दिलेली आहे आणि बहुतेकच विद्यार्थी आता यापुढे काय करायचं, नेमका कुठे प्रवेश घ्यायचा यासाठी चिंतेमध्ये आहेत. आणि साहजिक आहे की दहावीची परीक्षा झाल्यावर नेमकं करायचं काय हा विचार त्यांच्या डोक्यामध्ये राहणारच आहे. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Swapnil Chintamani, director Chintamani Institute of Science Pusad, जिल्हा यवतमाळ. आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत की दहावी तर झाली, आता पुढे काय? तर विद्यार्थी मित्रांनो, वर्ग दहावीपर्यंत जेव्हा आपण शिक्षण घेत असतो तेव्हा एक एक वर्ग शासनाने ठरवून दिलेला प्रत्येक विषय आपल्याला शिकावाच लागतो. त्यामध्ये आपल्याला कोणत्याही प्रकारची आवड किंवा चॉईस विचारल्या जात नाही. पण वर्ग दहावा झाल्यानंतर जेव्हा आपण पुढील शिक्षणाचा विचार करतो त्यानंतर अनेक रस्ते आपल्यासाठी खुले असतात, ज्यामध्ये आपण I T I करू शकता किंवा वर्ग अकरावीमध्ये जात असताना आर्ट, कॉमर्स किंवा सायन्स असे तीन पर्याय आपल्यासमोर उभे राहतात. मग बऱ्याच वेळा आपल्या मर्यादा ओळखून पालक आपल्याला म्हणतात की तुला सायन्स जमणार नाही, तू आर्टच करावे, किंवा तुमचीही काही आवड वेगवेगळ्या क्षेत्रात जाण्याची असू शकते. ज्यांचं उद्दिष्ट निश्चित आहे, ज्यांचा एम ठरलेला आहे, ते विद्यार्थी लगेच त्यांचा आवडीचा कोर्स निवडतात आणि पुढे मार्गक्रमण करतात. पण ज्या विद्यार्थ्यांनी अजून ठरवलेले नसतं ते विद्यार्थी खूप गोंधळलेले असतात. या गोंधळातच आपण निकाल लागेपर्यंत वाट बघतो आणि काय निकाल लागल्यानंतरही योग्य निर्णय प्रक्रियेपर्यंत आपण पोहोचू शकत नाही. आपणही जर अशाच प्रकारच्या गोंधळलेल्या स्थितीमध्ये असाल तर माझा आपणास एक सल्ला आहे की आपण अकरावी बारावीमध्ये सायन्सला प्राधान्य द्यावं. जरी आपल्याला असं वाटत असलं की माझी तेवढी कॅपॅसिटी नाही, मला ते झेपणार नाही, मी ते करू शकणार नाही, असे कोणतेही नकारात्मक विचार मनात येऊ न देता आपण सायन्स या फील्डला प्रवेश घ्यावा. याचा पुढे फायदा असा आहे की ज्या सायन्सला ज्याचा बेस आहे त्या कोर्सेसला आपण सहजपणे जाऊ शकतोच. पण जर तुम्हाला बारावीनंतर असे वाटले की सायन्स मला खरोखरच झेपणार नाही, मी सायन्स या क्षेत्रामध्ये इथून पुढे टिकू शकणार नाही, तर मात्र तुम्ही सायन्समधून आर्ट किंवा कॉमर्स अशा कोर्समध्ये बारावीनंतरसुद्धा जाऊ शकता आणि बी ए किंवा बी कॉम यासारखे कोर्सेस शिकू शकता. हे शासनाच्या नियमानुसार शक्य आहे.
पण बऱ्याच वेळा विद्यार्थी चुकीच्या निर्णयामुळे अकरावी बारावी आर्ट किंवा कॉमर्समध्ये करतात व नंतर त्यांना बारावीनंतर हे कळतं की माझ्यासाठी सायन्समधले अनेक रस्ते आता कायमचे बंद झालेले आहेत. मला एकतर इंजिनिअरिंग किंवा फार्मसी या कोर्सेसला जिथे सायन्स लागतं असा कोर्स करायचा आहे, पण त्यावेळी ते विद्यार्थी अशा कोर्सेसला जाऊ शकत नाही, कारण शासन नियमानुसार ते शक्य नाही. आणि त्यामुळे त्यांचं सायन्सच्या क्षेत्रातील करिअर करण्याचं स्वप्न त्या ठिकाणी पूर्णपणे धुळीला मिळतं. आणि एकदा जर तुम्ही बारावी उत्तीर्ण असाल तर परत तुम्हाला शाखा बदलूनसुद्धा बारावी देता येत नाही. त्यामुळे माझा सर्वांना हा सल्ला आहे की जर आपण गोंधळलेले असाल, जर आपलं काहीच ठरलेलं नसेल, तर मी असं म्हणेल की तुम्ही अकरावी आणि बारावी सायन्स करा. या दोन वर्षामध्ये तुम्हाला अजून जास्त समजेल, तुमची मॅच्युरिटी वाढेल आणि तुम्हाला निर्णय घेण्याकरिता आणखी सामर्थ्य निर्माण होईल आणि त्यानुसार तुम्ही बारावीनंतर काय हा निर्णय योग्य प्रकारे घेऊ शकाल. आणि बारावीनंतर तुम्हाला जर असं वाटलं की सायन्स नकोच, तर तुम्ही नक्कीच कॉमर्स किंवा आर्ट्स या क्षेत्राकडे वळूनसुद्धा करिअर घडवू शकता. तर यवतमाळ जिल्ह्यातील पुसद येथे वर्ग अकरावी बारावी neet J double E C E T व एन डी ए हे क्लासेस आम्ही गेल्या सात ते आठ वर्षापासून चालवतो. तुम्ही पुसद शहरातील आसेगावकर शाळेजवळील आमच्या चिंतामणी क्लासेसला भेट द्या व येणाऱ्या अकरावीकरिता प्रवेशाबद्दलची चर्चा करा व लवकरात लवकर आपला प्रवेश निश्चित करून क्लासेसला सुरुवात करा व बिनधास्त व्हा. येत्या एक एप्रिलपासून आम्ही वर्ग अकरावीची क्लासेसची सुरुवात करत आहोत आणि यासारखे आणखी नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.